मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत मध्य प्रदेशातील चित्रकूटच्या गुप्त गोदावरी या तीर्थस्थळी. हेच ते ठिकाण आहे जिथे प्रभू श्रीराम वनवासात असताना आले होते. येथील गुफेमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. मी तुम्हाला ते ठिकाण देखील दाखवणार आहे ज्या ठिकाणी त्यांचा दरबार भरायचा. गुफेमध्ये जाण्यासाठी आपल्याला 25 रुपयाचे तिकीट घ्यावे लागते. तर आम्ही तिकीट घेतलेले आहे. चला आता आपण पाहूया गुप्त गोदावरी. मित्रांनो, गुफेमध्ये जाण्यासाठी असा कठीण रस्ता आहे. दमा किंवा श्वासाची बिमारी असलेल्यांनी येथे येणे टाळावे. या अतिशय अरुंद रस्त्याने आपल्याला या प्रथम गुफेमध्ये प्रवेश करावा लागतो. याच गुफेमध्ये प्रभू श्रीराम वनवास काळात थांबले होते व याच ठिकाणी त्यांचा दरबार भरायचा. चला आपण ते ठिकाण पाहूया. मित्रांनो, गुहेच्या आत प्रवेश केल्यावर आपल्याला राम दरबार दिसतो. याच ठिकाणी प्रभू श्रीराम आपला दरबार भरवीत असत. गुफेच्या आतमध्ये अशा छोट्या छोट्या मूर्त्या आपल्याला दिसतात. ही सुईया मातेची मूर्ती आहे. हा सीताकुंड आहे. येथे सीतामाता स्नान करत असत. मित्रांनो, या गुहेविषयी एक आख्यायिका अशी आहे की देवतांना हे चांगलेच माहीत होते की प्रभू श्रीराम वनवास काळात चित्रकूटला आपले निवासस्थान म्हणून निवडतील. त्यामुळे त्यांनी श्रीरामाच्या सोयीसाठी, त्यांच्या प्रसन्नतेसाठी ही गुप्त गोदावरी गुफा बांधली होती, जेणेकरून ही गुफा त्यांचे निवासस्थान बनेल. मित्रांनो, चित्रकूटच्या प्रमुख आकर्षणापैकी एक असलेले हे गुप्त गोदावरी ठिकाण आपण नक्कीच पाहायला पाहिजे. या गुफेमध्ये प्रवेश करण्याची वेळ सकाळी 6 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. मित्रांनो, गुप्त गोदावरी हे चित्रकूटमधील अतिशय सुंदर व पवित्र स्थळ आहे. हे ठिकाण मध्य प्रदेशातील चित्रकूटपासून 13 किलोमीटर अंतरावर विंध्य पर्वताच्या पन्ना रांगेत वसलेले आहे. गुहेत थोडं पुढे गेल्यानंतर एक शिवलिंग आपल्याला दिसून येते. या ठिकाणी भाविक पूजा करतात. शिवलिंगाच्या बाजूलाच खटखटा चोर असा फलक आपल्याला दिसतो. फलकाच्या बाजूला असलेल्या पायऱ्याने वर गेल्यावर आपल्याला हा खटखटा चोर दिसतो. याबद्दल अशी आख्यायिका आहे की सीता येथील कुंडात स्नान करत असताना मयंक नावाच्या राक्षसाने तिचे कपडे चोरले. लक्ष्मणाच्या ही गोष्ट लक्षात येताच लक्ष्मणाने मयंक राक्षसाला पकडले व त्याला या ठिकाणी उलटे लटकवून शिक्षा केली. हाच दगड त्या राक्षसाचे अवशेष मानले जाते. दगडावर ठोठावल्याने खटखट असा आवाज येतो, म्हणूनच याला khatkhata chor असे म्हणतात. चला मित्रांनो, आता पाहूया आपण धनुष्यकुंड. या दिशेने आपण थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला धनुष्यकुंड दिसेल. चला बघूया कसं आहे ते. तर मित्रांनो, हा आहे धनुष्यकुंड. आपण बघू शकता धनुष्यासारखा आकार या कुंडाचा आहे, त्यामुळे याला धनुष्यकुंड म्हटले जाते. मित्रांनो, गुप्त गोदावरीविषयी अशी ही आख्यायिका ऐकली की जेव्हा भरत श्रीरामांना भेटायला चित्रकूटला येणार असे समजले तेव्हा godavari, जी गौतम ऋषींची कन्या म्हणून ओळखली जाते, ती श्रीरामाच्या दर्शनाकरिता नाशिक त्र्यंबकेश्वर येथून चित्रकूटच्या या गुहेमध्ये प्रकट झाली. तर मित्रांनो, आता आपण गुहेच्या त्या भागात आलो जिकडे गुप्त godavari आहे. या गुहेच्या आत godavari काही ठिकाणी घोट्यापर्यंत तर काही ठिकाणी गुडघ्यापर्यंत वाहते. अशी मान्यता आहे की प्रभू श्रीरामाच्या चरणाचा स्पर्श मिळवण्याच्या इच्छेतून godavari नाशिक येथून या ठिकाणी प्रगट झाली. godavari या गुहेमध्ये अविरतपणे वाहत आहे. एका टप्प्यावरती गुहेतून बाहेर येते व बाहेरील एका कुंडात विलीन होते आणि नंतर अदृश्य होते. मित्रांनो, स्थानिक लोकांचा असाही विश्वास आहे की प्रभू श्रीरामांनी सीतेला स्नान करण्यासाठी godavari प्रकट केली होती. प्रभू रामांनी जेव्हा बाण सोडला तेव्हा godavari पाताळ लोकातून बाहेर पडून येथे वाहू लागली. स्थानिकांचा असा विश्वास आहे की godavari येथे उगम पावते व येथून ती त्र्यंबकेश्वरला वाहते. तर बघा मित्रांनो, आपण जी आता गुफा पाहिली, आतमध्ये gupt godavari पाहिली, तर ते जे पाणी आहे या ठिकाणाहून बाहेर निघत आहे आणि असं पुढे जाऊन पुढे जे टाक्यासारखं दिसते आपल्याला त्या ठिकाणी ते एंड होतो, त्या पाण्याचा प्रवाहाचा एंड होतो. तर चला आपण बघूया, त्या टाक्यापर्यंत जाऊन बघूया पुढे काय दिसते का आपल्याला पाण्याचा प्रवाह. बघा, इथे पण हा प्रवाह सुरू आहे, पुढे मात्र आहे का बघूया आपण, खाली जाऊन बघूया, अंतिम टोकापर्यंत जाऊन पाहूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हे godavari चं पाणी आलेलं आहे. इथे हा प्रवाह इकडे पुढे चाललेला आहे आणि पुढे गेल्यानंतर मात्र आपल्याला हा प्रवाह इथे संपल्याचं दिसतं. बघा बघा, कुठेही या पाण्याचं आउटलेट आपल्याला दिसत नाही. याचाच अर्थ हा प्रवाह इथे थांबलेला आहे. बघा किती सुंदर हे दृश्य, gupt godavari chitrakoot येथील gupt godavari आपण आज पाहिलं.
आउटरो. तर मित्रांनो, हे होतं गुप्त गोदावरी ठिकाण. आम्हाला खूप आवडलं. अगदी नॅचरल गुफा आपण पाहिल्या, बरोबर आहे ना? कसं वाटलं तुम्हाला?
छान छान.
छान होतं ना? अति सुंदर असं हे ठिकाण आपण आज पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय जय श्रीराम.